आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नाशिकरोड पोलीस ठाण्यात बस स्थानक येथून होंडा फॅशन कंपनीची मोटरसायकल चोरीबाबतचा गुन्हा दाखल होता. याबाबतचा तपास गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार करीत असताना गोपनीय माहितीच्या आधारावरून मोटरसायकल चोरटा हा शिंदे टोल नाका येथे मोटर विक्री करण्यासाठी येणार आहे. या माहितीच्या आधारे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार यांनी सदर ठिकाणी सापळा रचत संशयित तुषार बारकू गोरडे वय एकोणतीस राहणार दातली सिन्नर व प्रकाश गोपीनाथ गोनके राहणार उबाडे घोटी इगतपुरी या दोघांना ताब्यात घेत विश्वासात घेऊन विचारपूस केल्यानंतर सदर आरोपितांनी नाशिकरोड, शहापूर, भिवंडी, खडकपाडा, टिटवाळा येथून मोठ आठ मोटरसायकली चोरी केल्या होत्या. त्यांच्याकडून तीन लाख रुपये किमतीच्या आठ मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. सदरची कामगिरी नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी केली.
नाशिकरोड पोलीस स्टेशन या ठिकाणी मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे दाखल आहे. एक तीनशे पस्तीस ऑब्लिक पंचवीस आणि तीनशे सत्तावीस ऑब्लिक पंचवीस. त्याच्यामध्ये तीनशे सत्तावीस ऑब्लिक पंचवीस जो तो डी बी अंमलदार टेमगरे दादा यांच्याकडे आहे तपासाला आणि तीनशे पस्तीस ऑब्लिक पंचवीस जो आहे ते डी बीचे दुसऱ्या शिफ्टचे जे अंमलदार आहे विशाल पाटील यांच्याकडे तपासाला आहे. मोटरसायकल चोरीचा तपास करताना त्यांना काही क्ल्यू लागले. विशाल पाटील यांना माहिती मिळाली की सिन्नर फाटा मार्केट या ठिकाणी कोणीतरी व्यक्ती सत्तावीस सहा पंचवीस रोजी कोणीतरी व्यक्ती इसम हा बिना मोटर नंबर प्लेटची मोटरसायकल घेऊन फिरतोय. ती ताब्यात घेतली, त्याकडे चौकशी केली. त्यानंतर टेमगरे टेमगरे यांना सुद्धा शिंदे टोल नाका या ठिकाणी अज्ञात इसम हा मोटरसायकल चोरी करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी येणार आहे अशी माहिती मिळाल्याने तर त्यांनी पण त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे चौकशी केली, तपास केला तर त्या दोघेही अज्ञात चोरांकडनं त्यांच्याकडे विचारपूस चौकशी केल्यानंतर त्यांच्याकडनं एकूण आठ मोटरसायकल, एका टीमने पाच मोटरसायकल आणि दुसऱ्या टीमने तीन मोटरसायकल रिकवर केलेल्या आहेत. नाशिकरोड पोलीस स्टेशनच्या एकूण तीन मोटरसायकल ज्या आहेत चोरीच्या त्या उघड झालेल्या आहेत. त्यानंतर शहापूर पोलीस ठाणे ठाण्याची एक मोटरसायकल, भिवंडी तालुका पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल, खडकपाडा पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल, टिटवाळा पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल आणि एक बेवारस मोटरसायकल ज्याचा आम्ही शोध घेतोय की हा कुठल्या ठिकाणची आहे. तर एकूण आठ मोटरसायकल रिकवर केलेल्या आहेत त्यांच्याकडनं. त्यामध्ये दोन पल्सर, चार स्प्लेंडर आणि दोन मोपेड यांचा समावेश आहे. आरोपींची नावं प्रकाश गोपीनाथ मोनके, हा मुक्काम पोस्ट उप उबोडे घोटी, तालुका इगतपुरी इथला आहे आणि दुसरा जो आरोपी आहे तुषार बारकू बोर्डे, हा दातली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक आहे. तर बऱ्याचशा आतापर्यंत आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या तीन मोटरसायकलचे गुन्हे या आरोपींकडनं निष्पन्न झालेले आहेत. आरोपींची आरोपींवर कारवाई केलेली आहे आपण. त्यांच्याकडे आणखी तपास करून आपण अधिक मोटरसायकल मिळतात का या अनुषंगाने तपास करत आहोत.
तर आरोपींचे पहिले गुन्हा आहे.
हां, आरोपी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहे. अ, याच्यातला एका आरोपीवर बारा गुन्हे आणि एका आरोपीवर तीन गुन्हे दाखल आहेत. म्हणजे हे याच प्रकारातले आरोपी आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त सो अ, कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त मॅडम श्रीमती मोनिका राऊत मॅडम, अ, सहाय्यक पोलीस आयुक्त सर डॉक्टर सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, आणि डी बी पथकाने या ठिकाणी केलेली आहे. डी बी पथकाचे A P I Suryavanshi, P S I Sandeep Pawar आणि त्यांच्या अंमलदारांनी त्याच्यामध्ये अथक परिश्रम केलेले आहे आणि यापुढे.
ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.